मोबाईल मिळणार. दिवाळी गिफ्ट म्हणून महिलांना मिळणार मोबाईल. मोबाईल वाटपाला सुरुवात झालेली आहे. मोबाईल देणारा महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्हा हा सर्वप्रथम ठरलेला आहे. महिला अतिशय खुश आहेत. पालकमंत्री उदय सामंत यांनी मोबाईल वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. बाकीच्या महिलांना मोबाईल कसा मिळणार याविषयी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी सर्व व्हिडिओ पहा आणि माहिती सर्वांना मिळेल. माझ्या लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे महिलांसाठी दिवाळी गोड होणार आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले आहे की दिवाळीनिमित्त महिलांना मोबाईल वाटप करण्यात येणार आहे. कोणत्या महिलांना मोबाईल मिळेल, कोणाला नाही मिळणार आणि याची वाटप रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झाली आहे, जसे की पहिल्यांदा मी सांगितले आहे. चला तर पाहूया कोणत्या महिला पात्र असणार आहे. मोबाईल भेटण्यासाठी फॉर्म कुठे भरायचा, मोबाईल कसा भेटणार याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो आणि भगिनींनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर ही व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. ते पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले होते की महिलांना मोबाईल वाटप होणार आणि सर्वप्रथम तिथेच मोबाईल वाटप झालेला आहे. काळ्या न्यूजपेपरमध्ये सकाळची न्यूज छापून आलेली आहे की 2400 महिलांना रत्नागिरीमध्ये मोबाईल वाटप झालेला आहे. तर रत्नागिरीमध्ये सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हा मोबाईल कोणत्या महिलांना मिळेल आणि ह्यासाठी काय पात्रता आहे, ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. चला तर ही व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा. हा मोबाईल कोणत्या महिलांना मिळेल याविषयी सविस्तर माहिती जर पहा. बहीण योजनेसारखीच एक उमेद नावाची योजना महाराष्ट्रात आली होती, म्हणजे तिच्यासारखी महिला बचत गट योजना. ही महिला बचत गट ही खेड्यागावामध्ये केली जाते. CRP नावाची एक व्यक्ती असते, महिला समुदाय संसाधन व्यक्ती असे म्हणतात. महिला बचत गटातील समुदाय संसाधन व्यक्ती म्हणजे त्यांना मोबाईलची अतिशय गरज असते. त्याला मोबाईल नसल्यामुळे ते आपल्या नवऱ्याचा म्हणा, भावाचा म्हणा मोबाईल वापरतात. त्यांची ही अडचण बघून महिलांना अतिशय मोबाईलची गरज आहे. त्याच्यामुळे सरकारने संपूर्ण महाराष्ट्रभर महिला बचत गटाचे जे पदनी महिला असतात त्यांच्यासाठी मोबाईल वाटण्याचा कार्यक्रम होणार आहे. प्रत्येक गावामध्ये आहे. तर तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की हा मोबाईल महिलांना भेटेल का, तर नक्कीच निवडणुकीच्या आधी सर्वांना मोबाईल भेटून जाईल. धन्यवाद.